विधानसभा निवडणुकीनंतर थंड झालेलं राज्यातलं राजकारण गेल्या काही दिवसांपासून पुन्हा एकदा तापायला सुरुवात झाली आहे. एकीकडे शिंदेंना महायुतीत डावलण्याची चर्चा असताना दुसरीकडे एकनाथ शिंदेंचं ऑपरेशन टायगर सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय. पण याच सगळ्यांमध्ये एकनाथ शिंदेंना शरद पवारांनी पुरस्कार दिला आणि त्यावरून राजकीय घडामोडी वेगानं धावायला सुरुवात झाली. मग ठाकरेंच्या नेत्यांनी पवारांवर टीका केली आणि त्याला शिंदेंच्या नेत्यांनी प्रत्युत्तर दिलं. यामुळं शिंदे विरुद्ध ठाकरे अशा सर्वश्रुत असलेल्या वादापेक्षा आता शिंदे पवार विरुद्ध ठाकरे अशा नव्या वादाला तोंड फुटल्याचं पाहायला मिळतंय. पण पवारांनी थेट शिंदेंचं कौतुक केल्यामुळं आता राज्यात शिंदे प्लस पवार समीकरण आकाराला येत असल्याचंही म्हटलं जातंय. हे नवं समीकरण आगामी महापालिका निवडणुकासाठीची पेरणी असल्याचंही सांगितलं जातंय. अजून महापालिका निवडणुकांचा निर्णय न्यायालयात पेंडिंग असतानाच राज्यातल्या सगळ्याच पक्षांनी मात्र या निवडणुकांसाठी जुळणी करायला सुरुवात केल्याचं पाहायला मिळतंय. प्रत्येक पक्ष या निवडणुकीत पुन्हा एकदा आपली ताकद आजमावणार आहेत. त्यामुळे युती आणि आघाडीतले पक्ष स्वबळावर लढण्याच्या विचारात असल्याचंही सांगितलं जातंय. याच पार्श्वभूमीवर शिंदे पवार समीकरणाच्या या चर्चा व्हायला लागल्यानं हे समीकरण महापालिकेसाठी कसं फिट बसतंय याचे अंदाज बांधले जात आहेत. पण शिंदे पवार समीकरण महापालिका निवडणुकांसाठी फिट बसतं का? महापालिका निवडणुकांसाठी या नव्या समीकरणाचा कोणाला कसा फायदा होणार आणि कोण तोट्यात जाणार त्याचीच माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. तर सगळ्यात आधी शिंदे पवार समीकरणाची चर्चा का होते ते बघूयात. मंगळवारी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा दिल्लीत महादजी शिंदे राष्ट्रगौरव पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. पण शरद पवारांच्या हस्ते शिंदेंना हा पुरस्कार देण्यात आल्यानं त्यामुळे राज्यातलं राजकारण पेटलं. हा पुरस्कार देताना शरद पवारांनी शिंदेंचं तोंड भरून कौतुक केल्यानं ठाकरे गटाच्या नेत्यांनी यावरून पवारांवर जोरदार टीका केली. शरद पवारांनी शिंदे यांच्या कार्यक्रमाला जायला नको होतं अशी आमची भूमिका होती. महाराष्ट्राची वाट ज्यांनी लावली, ज्यांना आम्ही महाराष्ट्राचे शत्रू समजतो, त्यांच्याबरोबर जे लोक खुलेआमपणे बसलेत त्यांना अशा प्रकारचे सन्मान आपल्या हातून देणं हे महाराष्ट्राच्या अस्मितेला आणि स्वाभिमानाला धक्का लावणार आहे, अशी प्रतिक्रिया या पुरस्कार सोहळ्यावरून संजय राऊतांनी दिली. त्यावरून पवारांच्या नेत्यांपेक्षा शिंदेंच्याच नेत्यांनी राऊतांना खडे बोल सुनावले. शिंदेंचे मंत्री शंभूराज देसाई, उदय सामंत, खासदार नरेश म्हस्के यांनी राऊतांवर टीका करतानाच इतकंच असेल तर महाविकास आघाडीतून बाहेर पडा असं थेट आव्हान ठाकरेंना दिलं. त्यामुळे पवारांवर केलेल्या टीकेवरून शिंदेंच्याच नेत्यांनी राऊतांची कान उघडणी केल्याचं पाहायला मिळालं. आता शरद पवार मविआतून आणि एकनाथ शिंदे महायुतीतून एकमेकांच्या विरोधात असले तरी आजवर शरद पवारांनी कधीही एकनाथ शिंदेंवर टीका केलेली नाही किंवा शिंदेंनीही पवारांना कधीही टार्गेट केल्याचं पाहायला मिळालं नाही. त्यामुळं याआधीही शिंदे पवार एकत्र येण्याच्या चर्चा झाल्या. त्यावरूनच एकीकडं शिंदेंना महायुतीत साईडलाईन केल्याच्या बातम्या येत असतानाच शिंदे पवारांची जवळीक वाढत असल्याच्या चर्चा होत आहेत. ही महापालिका निवडणुकांसाठीची संभाव्य जुळणी तर नाही ना, असेही सवाल उपस्थित होत आहेत. आता महापालिका निवडणुकांच्या दृष्टीनं शिंदे पवार समीकरण कसं बसतं ते बघूयात. सुरुवात करूयात ती मुंबई आणि नवी मुंबई महापालिकेपासून. मुंबई महापालिका निवडणूक ही सगळ्याच पक्षांसाठी महत्त्वाची असली तरी शिंदे, भाजप आणि उद्धव ठाकरेंसाठी ही निवडणूक प्रतिष्ठेची मानली जाते.
मुंबईवर ठाकरेंनी पुन्हा एकदा आपला झेंडा फडकवला तर ते ठाकरेंसाठी सगळ्यात मोठं रिव्हायवल ठरणार आहे. विधानसभा निवडणुकीत आलेल्या अपयशानंतर पक्षाची झालेली पडझड बघता ठाकरेंचं राजकारण संपल्याच्याच चर्चा आहेत. त्यामुळं मुंबई महापालिका निवडणूक ही ठाकरेंसाठी अस्तित्वाची लढाई आहे, तर ठाकरेंच्या राजकारणावर शेवटचा घाव घालण्यासाठी शिंदेंसाठी मुंबईची सत्ता महत्त्वाची ठरते. त्यामुळं शिंदे मुंबई महापालिकेसाठी आपली सगळी ताकद पणाला लावणार यात कोणतीही शंका नाही. त्यात दोन हजार सतराच्या मुंबई महापालिका निवडणुकीत भाजपची सत्ता थोडक्यात हुकल्यानं आणि ठाकरेंच्या टीकांमुळे ठाकरेंच्या होम ग्राउंडला सुरुंग लावण्यासाठी भाजपची तयारी सुरू आहे. आता महायुतीत शिंदे फडणवीस संघर्षाच्या चर्चा असल्यानं भाजप मुंबई महापालिकेसाठी स्वबळाचा नारा देऊ शकते अशाही चर्चा आहेत. आता दोन हजार सतराला अखंड शिवसेना असतानाही भाजपनं मुंबई महापालिकेत ठाकरेंना चांगलाच घाम फोडला होता. आता तर सेनेची ताकद ठाकरे आणि शिंदेमध्ये विभागलेली असताना भाजपचा मुंबईच्या सत्तेचा मार्ग सोपा होऊ शकतो. शिवाय मुंबईतला ठाकरे ब्रँडच्या बाजूने असलेला मराठी मतदार सोबत घेण्यासाठी फडणवीस मनसे भाजप युतीच्या प्रयत्नात असल्याचंही दिसून येतं. आता नुकत्याच झालेल्या विधानसभेचा विचार केला तर उद्धव ठाकरे गटाला राज्यात इतर ठिकाणी अपयश आलं असलं तरी मुंबईनं ठाकरेंना तारल्याचंच दिसून आलंय. मुंबईत ठाकरेंनी दहा जागा जिंकल्यानं ठाकरेंकडे मुंबईचा व्होट बेस अजूनही आहे हे सिद्ध होतं. या सगळ्याचा विचार केला तर भाजप आणि ठाकरे गट अशा मुंबईतल्या दोन्ही प्रमुख पक्षांना भिडणं एकट्या शिंदेंना अशक्य होऊ शकतं. त्यामुळं अशा वेळी शरद पवारांसोबतचं समीकरण शिंदेंना फायद्यात घेऊन जाऊ शकतं असंही म्हटलं जातंय. आता शरद पवार गटाची मुंबईत म्हणावी तशी ताकद नसली तरी राष्ट्रवादीचे नऊ नगरसेवक दोन हजार सतराला महापालिकेत निवडून आले होते. शिवाय पवारांच्या माध्यमातून मुंबईतला मुस्लिम मतदार शिंदेंच्या मागे उभा राहू शकतो. हा मतदार अलीकडेच काँग्रेसकडून ठाकरेंकडे शिफ्ट झाल्याचं सांगितलं जात असलं तरी वक्फ बोर्ड विधेयकावरून ठाकरेंच्या खासदारांनी घेतलेल्या भूमिकेमुळे मुस्लिम समाज ठाकरेंवर नाराज असल्याचंही सांगितलं जातं. त्यामुळं अशा वेळी पवारांमुळे येणारा मुस्लिम मतदार आणि ठाकरे भाजपावर नाराज असलेला मराठी आणि हिंदुत्ववादी मतदार शिंदे पवार समीकरणामुळे शिंदेंच्या शिवसेनेकडे वळताना दिसू शकतो. यामुळेच मुंबई महापालिकेसाठी या नव्या समीकरणाची पेरणी सुरू असल्याचं बोललं जातंय. आता नवी मुंबई महापालिकेबद्दल बोलायचं झालं तर गणेश नाईकांच्या माध्यमातून नवी मुंबईची सत्ता भाजपच्याच पारड्यात पडली असली तरी शिंदे विरुद्ध नाईक संघर्ष लपून राहिलेला नाही. त्यातच आता भाजपनं नाईकांना मंत्रिपद देऊन त्यांना चांगलंच बळ दिलंय. त्यामुळं इथंही शिंदे भाजपला धक्का देण्याच्या तयारीत असले तरी नवी मुंबईत गणेश नाईकांची ताकद भेदणं शिंदेंपुढचं मोठं आव्हान समजलं जातं. त्यामुळं शिंदेंना नवी मुंबईत एकट्यानं सत्ता आणणं अवघड मानलं जातंय. आता गणेश नाईकांनी राष्ट्रवादीतून भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर नवी मुंबईतली राष्ट्रवादी रिकामी झाल्याचं सांगितलं जातं. पण विधानसभेआधी संदीप नाईक शरद पवार गटात सहभागी झाल्यानं इथं पवार गटाला थोडीशी उभारी मिळाल्याचं सांगितलं जातं. तसंच नवी मुंबईतली जनता नाईकांच्या एकाधिकारशाहीवर नाराज असल्याचंही पाहायला मिळतं. त्यामुळं शरद पवार आणि एकनाथ शिंदेंच्या रूपानं भक्कम पर्याय उपलब्ध असेल तर नवी मुंबईत भाजप आणि नाईकांच्या वर्चस्वाला थोड्याफार प्रमाणात तरी नक्कीच धक्का बसू शकतो असंही सांगितलं जातं. आता बोलूया ठाण्याबद्दल. ठाण्याची शिवसेना, शिवसेनेचे ठाणे.
आनंद दिघेंच्या माध्यमातून ही घोषणा ठाण्याच्या घराघरात पोहोचली. दिघेंनी ठाणे हा शिवसेनेचा बालेकिल्ला बनवला. त्याच्यानंतर त्यांचे शिष्य एकनाथ शिंदे यांचाही ठाण्याच्या राजकारणावर चांगलाच होल्ड पाहायला मिळतो. पण गेल्या काही वर्षांपासून याच ठाण्यात भाजपनंही आपले पाय रोवायला सुरुवात केली आहे. ठाणे जिल्ह्याचा विचार करायचा झाला तर ठाण्यात संजय केळकर, कल्याण डोंबिवलीत रवींद्र चव्हाण अशा नेत्यांना बळ देऊन भाजपनं ठाण्यातील शिवसेनेचं वर्चस्व मोडीत काढण्याचा प्रयत्न केला. त्यामुळं ठाणे, कल्याण डोंबिवली महापालिका शिंदेंनी स्वबळावर लढायचा निर्णय घेतला तरी सत्तेसाठी शिंदेंना संघर्ष करावा लागणार हे सर्वश्रुत आहे. त्या ठाण्याच्या जवळच्या वसई विरार, मीरा भाईंदर महापालिका क्षेत्रातही भाजपनं आपले आमदार निवडून आणलेत. इथली स्थानिक समीकरणही शिंदेंच्या पथ्यावर पडताना दिसत नाहीत. त्यामुळं अशा वेळी शिंदेंना ठाण्यावरचा आपला होल्ड कायम ठेवण्यासाठी शरद पवारांसारख्या प्रभावी नेत्याची गरज असणार आहे. आता ठाणे जिल्ह्यात जितेंद्र आव्हाड, पप्पू कलानी यांच्या माध्यमातून शरद पवारांची ताकद आहे. पवारांच्या याच ताकदीचा फायदा शिंदेंना होऊ शकतो आणि शिंदेंच्या माध्यमातून मुंबई एम एम आर रिजनच्या सत्तेत पवारांचाही चंचू प्रवेश होऊ शकतो. आता मुंबई महापालिका आणि एम एम आर रिजनवर ज्याचा होल्ड त्याचा राज्याच्या अर्थकारणावर होल्ड हे काही वेगळं सांगायची गरज नाही. त्यामुळं इथं भाजपनं डाव मारला तर मात्र सगळ्याच पक्षांसाठी राजकारणात टिकून राहणं अवघड होऊ शकतो. त्यामुळंच भाजपला रोखण्यासाठी आणि ठाकरेंना शह देण्यासाठी शिंदे पवार समीकरण इथे फिट बसू शकतं अशाही चर्चा आहेत. पुढे पश्चिम महाराष्ट्रात महत्त्वाच्या महापालिका म्हणजे पुणे आणि पिंपरी चिंचवड. हा पट्टा म्हणजे एकेकाळी राष्ट्रवादी काँग्रेसचा गड. कोर पुण्यात भाजपचं वर्चस्व असलं तरी पुण्याच्या बाह्य भागात शरद पवारांनी माणसं तयार करून पुणे आणि पिंपरी चिंचवड महापालिकेवर वर्षानुवर्ष आपली सत्ता टिकवली. पण दोन हजार चौदाला केंद्रात आणि राज्यात भाजपच्या असलेल्या प्रभावामुळे पवारांनी तयार केलेले अनेक नेते भाजपवासी झाले. त्यामध्ये पिंपरी चिंचवडचं राजकारण ज्या घराण्याभोवती फिरतं ते जगताप घराणं भाजपवासी झालं. पुण्यातही भाजपनं राष्ट्रवादीतून मेगा भरती केली. त्यामुळं या दोन्ही महापालिकांवर भाजपला सत्ता मिळवण्यात यश आलं. आता राष्ट्रवादीनं पुण्यात होल्ड जमवला असला तरी शरद पवार दिल्लीच्या राजकारणात सक्रिय झाल्यानंतर पुण्याचा सगळा कारभार हा अजित पवार पाहत होते. त्यामुळं अजित पवार राष्ट्रवादीतून बाहेर पडल्यानंतर पुण्यातली राष्ट्रवादीची सगळी सूत्र अजितदादांकडे एकवटली. त्यामुळं शरद पवारांना पुण्यात शून्यापासून सुरुवात करावी लागेल असंही सांगितलं गेलं. पण लोकसभेत शरद पवारांनी अजित पवारांना चितपट केल्यानंतर विधानसभेच्या आधी अजित गव्हाणे, विलास लांडे यांनी दादांची साथ सोडत साहेबांचा हात धरला. त्यामुळं शरद पवारांची पुण्यातली ताकद पुन्हा एकदा वाढल्याचं सांगितलं गेलं. पण विधानसभेत शरद पवार गटाचं झालेलं पानिपत आणि महापालिका निवडणूक डोळ्यासमोर ठेवून आपलं राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी गव्हाणे आणि लांडे अजित पवार गटाच्या वाटेवर असल्याच्याही बातम्या आहेत. त्यामुळं अजित पवारांची पुण्यातली ताकद पुन्हा एकदा वाढण्याच्या चर्चा आहेत. या सगळ्यात पुण्यात राष्ट्रवादी विरुद्ध भाजप असा पारंपरिक संघर्ष असल्यामुळं अजित पवार गट महापालिकांसाठी स्वबळाची तयारी करत असल्याचंही सांगितलं जातं.
पण फडणवीस आणि अजितदादांची वाढलेली जवळीक बघता अजितदादा पुण्यासाठी वेगळा निर्णय घेण्याची शक्यता कमी आहे. असं झालं तर तिकीट वाटपावरून भाजप राष्ट्रवादीत होणाऱ्या मारामारीत दोन्हीकडच्या नेत्यांसाठी शरद पवारांचा पर्याय खुला राहतो. त्यामुळं महापालिका निवडणुकीच्या तोंडावर शरद पवारांकडे इन्कमिंग होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यात शरद पवारांना पुण्यात मानणारा मोठा वर्ग असल्यामुळं विधानसभेला जमलं नसलं तरी महापालिकेसाठी शरद पवार डाव मारू शकतात असंही म्हटलं जातंय. त्यामुळंच शरद पवार एकनाथ शिंदे हे समीकरण महापालिकांसाठी जुळून आलं तर पुण्याच्या सत्तेत कुठंच नसलेला वाटा एकनाथ शिंदे शरद पवारांच्या माध्यमातून मिळवू शकतात. शिवाय सत्तेबाहेर असलेल्या शरद पवारांकडे गेल्यानं आपलं काय होईल या संभ्रमात असलेल्या अजित पवार गटातील नेत्यांना सत्तेतल्या शिंदेकडे जाणं जास्त सोयीचं ठरू शकतं. त्यामुळंच मुंबई, नवी मुंबई, ठाणे आणि पुणे या महत्त्वाच्या महापालिका निवडणुका डोळ्यासमोर ठेवून शिंदे पवार समीकरण फिट बसू शकतं असंही म्हटलं जातंय. तुम्हाला काय वाटतं, महापालिका निवडणुकीत शिंदे पवार कॉम्बिनेशन वर्कआउट होणार का? यामुळं फायदा तोट्याची गणितं नेमकी कशी बसणार याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्तारानं पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.